जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय Maharashtra हो, दुमदुमते हीच घोषणा. Shivsena, Shivsena. एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध.
मी आपल्याला अनेक वेळा भेटेन, ज्या ज्या वेळेला आवश्यकता असेल त्या त्या वेळेला आणि जी काही कामं ही नाशिकच्या विकासासाठी आपल्याला करायची आहेत त्यामध्ये देखील आपण कुठेही मागे राहणार नाही. आज Shivsena मजबूत करण्याचं, Shivsena वाढवण्याचं आणि त्याचबरोबर आज आपण शपथ घेऊया हिंदुत्वाची शान राखण्याची, आपण शपथ घेऊया राज्याच्या प्रगतीची, राज्याच्या समृद्धीची.
बाळासाहेबांच्या चरणाची धूळ माती, शिकवण रक्तात आमच्या दिघे साहेबांची. अरे हिऱ्या पोटी गारगोटी मानगुटी बसता, टरकाळी फोडून आम्ही उडवतो. नाकारून दिले ढोंग, सोडला अभद्र संग, वचनाला जागते जनहित मानते कणा. Shivsena, Shivsena, Shivsena.